राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री तथा राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना एमआयडीसी उद्योग व्यवसायास चालना मिळण्यासाठी निधीची तरतूद होण्याबाबत पाठपुरावा केला होता. या निधीतील काही रक्कम ही सोलापूर महानगरपालिका आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दिली जाणार होती. त्या निधीतून ड्रेनेजच्या कामासाठी तब्बल साडेतीन कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचे मनीष काळजे यांनी सांगितले. ते काम आता अंतिम टप्प्यात सुरू असून लवकरच ते पूर्ण होईल असे काळजे म्हणाले. त्यानंतर रस्ते, पथदिवे यासाठी तीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यामुळे यातील पंचवीस टक्के अनुदान हे सोलापूर महानगरपालिका आणि जिल्हा नियोजन समितीनेच दिले होते. त्यामुळे येथील विकास कामांसाठी मनीष काळजे यांच्या पाठपुराव्यानंतर प्राप्त झाला आणि विकास साधला गेल्याचा दावा काळजे यांनी माध्यमांशी बोलताना केला. याच विकासाच्या मुद्द्यावरून आता राजकारण तापताना दिसत आहे. याच विकासाच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आमदार श्रेय घेण्याचे काम करत असल्याचा थेट आरोप मनीष काळजे यांनी केला. याच विकास कामांसाठी आपण सातत्याने पाठपुरावा केला, त्यानंतर अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसराचा कायापालट झाला असल्याचे काळजे म्हणाले. तत्कालीन मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांनाच हे पूर्ण श्रेय जाते. त्यांच्या नेतृत्वात आपण या परिसराचा विकास करू शकलो असे असताना सध्याचे आमदार देवेंद्र कोठे कसे काय या कामाचे श्रेय घेऊ शकतात असा संतप्त प्रश्न मनीष काळजे यांनी उपस्थित केला. यावरून आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. मनीष काळजे यांच्या या आरोपानंतर आमदार देवेंद्र कोठे काय प्रतिपादन करणार याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागून आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janta राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.